मित्रांनो, आपण पाहिलेच बकासुर काल म्हणजेच अठरा तारखेला एका नवीन चेहऱ्यासोबत डोर्लीवाडीच्या अ, मैदानात पाहताना पाहायला मिळाला. तेव्हा बकासूर आणि पक्षाने गटपासून सेमीसाठी पात्र झाले होते, पण परंतु सेमीला काही कारणास्तव हार झाली. मित्रांनो मित्रांनो असणे खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. मित्रांनो, बकासूर घाटावरती तर पळतोयच, अ, काल पाहिला होता, उद्यासुद्धा पाहणार आहे. पण सर्वच बकासूर प्रेम प्रेमींना प्रश् प्रश्न आहे की बकासूर नक्की मुंबईला कधी दिसेल? तर मित्रांनो, बकासूर लवकरच मुंबईला दिसणार आहे. ते मैदान कोणतं तर कडाव केसरी. आपण जर पाहिलं तर बकासूरचं मुंबईला नियोजन असतं सचिन घरत अ, यांच्याकडे, अ, सचिन घरत कडाव अ, यांच्याकडे, म्हणजेच कडावचं कडाव केसरी हे मैदान सचिन घरत यांच्यासाठी होम ग्राउंड असणार आहे. त्यामुळे बकासूर या मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. हे मी मित्रांनो, हे अ, बिनजोड बिनजोडचं मैदान असणार आहे. बिनजोड मैदान कडाव कडाव केसरी या मैदानात बकासूर शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असेल किंवा कोण असेल हवा हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच बकासूरचा पायऱ्याचा व्हिडिओ देखील आपण घेऊन येऊया. तरी बकासूरला या कडाव केसरीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूर या मैदानात बिनजोडचा मानकरी होईल का, हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.